घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नाही, तुम्हाला सुचत नसेल कोणती भाजी बनवावी, तर ही चमचमीत भाजी तुम्ही नक्की करून पहा. कारण एकदा बनवल्यानंतर गॅरंटीने सांगते, पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी टेस्टी आणि अगदी झटपट होते. तर आज आपण अगदी पारंपरिक गावरान पद्धतीचा पाटवडी रस्सा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. खूप कठीण वाटणारी रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आग्रहाखातर Cooking ticket मराठीने अस्सल पारंपरिक पद्धतीत काही मसाले आणलेले आहेत, ते तुम्हाला अगदी माफक दरात उपलब्ध होतील. या सगळ्या मसाल्यांना तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम दिलेलं आहे. अगदी 2 दिवसात 50 किलोपेक्षा जास्त मसाले आपले ऑर्डर झालेले आहेत. त्यासाठी सगळ्यांचं मनापासून खूप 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 धन्यवाद आणि असाच आशीर्वाद कायम असू द्या. अगदी घर बसल्या अर्धा आणि 1 किलोच्या प्रमाणात मालवणी मसाला असेल, गोडा मसाला असेल, सेलमची शुद्ध हळद असेल, हे सगळं तुम्ही मागवू शकता. पुढच्या काही दिवसांमध्ये कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो की नाही, किंवा स्पेशल गरम मसाले, आणखीन काही मसाले बनवण्याचा माझा बेत आहे. तुम्हाला हे सगळे मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त मेसेज करा तर तुम्हाला सगळ्या या मसाल्यांची माहिती मिळून जाईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलू द्यायची आहे, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी छान फुलली की अगदी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं सुद्धा मस्त फुलू द्यायचं आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ठेचून किंवा आपण चिरून घालू शकतो. लसूण आपण थोडासा परतून घेतला की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा खूप जास्त रंग न बदलता फक्त थोडासा गुलाबी आपण परतून घेतलेला आहे. कांदा छान परतला की अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. अगदी पाव चमचा आपण इथे घरामध्ये तयार केलेली हळद घेतलेली आहे. इथे आपण एक पाव चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या घरात जेही वापरत असाल ते तुम्ही इथे वापरू शकता. आपण इथे मालवणी मसाला वापरलेला आहे. थोडीशी आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगली फोडणी आपण करून घेतलेली आहे. इथे आपण या कपाने 1 कप भर पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता या पाण्याला मोठ्या आचेवर आपण छान खदखदून उकळी आणणार आहोत. पाण्याला छान उकळी आली की ज्या कपाने तुम्ही पाणी मोजून घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपाने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात आपण इथे बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ एकदम न घालता लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि असे छान आपल्याला एकजीव फेटून घ्यायचं आहे. एकदम जर घातलं की पिठाच्या पटकन घोटाळ्या व्हायला सुरुवात होतं, म्हणून पीठ घालताना थोडं थोडं घालत आपण हे करून घेतलेलं आहे. जसजसं तुम्ही हे करत जाल तसतसं पिठाचा गोळा व्हायला सुरुवात होतं, तर तुम्ही इथे बघू शकता.
असा पिठाचा गोळा तयार झाला की आपण याला झाकण लावणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर छान वाफवून घेणार आहोत, म्हणजे आतून आणि पीठ मस्त शिजलं जातं. साधारणतः एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर झालेली आहे आणि पीठ इथे मस्त छान शिजलेलं आहे. झाकून ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. गरम असतानाच पटकन एका ताटावर काढून घेतलंय. ज्याही ताटामध्ये तुम्ही हे शिजवलेलं बेसन पीठ काढताय त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ ताटाला चिटकून बसत नाही. घरातला एखादा कोणताही पेला घ्यायचा आहे, त्याने असं हे छान थापून घ्यायचं आहे, जेणेकरून गरम असतानाच हे मस्त थापलं जाईल. माझी आजीसुद्धा अशी पाटवडी करायची, पण हाताला चटका लागू नये म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायची आणि हाताने मस्त पातळसर थापून घ्यायची. तसं हे आपण खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त जाड नको, छान थापून घेतलेलं आहे. छान थापून घेतल्यानंतर यावर किसलेलं सुकं खोबरं थोडंसं आपण भुरभुरलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा भुरभुरू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे तीळ आपण यावर भुरभुरणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर असेच तुम्ही हे खाऊ शकता, हे सुद्धा मस्त लागतात. पेल्याने पुन्हा आपण एक सारखं करून घेतलंय. आता पटकन याच्या वड्या कापायच्या नाही, थोडंसं बाजूला आपण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. सगळ्या घरात पाटवडीचा मस्त छान सुगंध पसरलेला आहे, नुसतंच खायला सुद्धा मस्त लागतं. तर थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आता रस्सा बनवण्यासाठी इथे आपण एक छान वाटण तयार करणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होतं, म्हणजे पाटवडी थंड होईपर्यंत रश्श्याचं हे वाटण तुमचं तयार होईल. वाटण बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस अशी ही आपण काढून घेतलेली आहे. आता सेम कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा क्रिस्पी किंवा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. असा थोडासा जास्त रंग बदलणं गरजेचं आहे, म्हणजे कांदा असा थोडा चॉकलेटी किंवा क्रिस्पी आपण परतून घेतला की यावर एक 4 ते 5 चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाटवडी रशासाठी शक्यतो सुकं खोबरंच घ्यायचं आहे, कारण चवीला रस्सा छान लागतो आणि त्याला छान तेलही सुटतं. तेल सुटलं की वर मस्त तरी येते. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. 2 मिनिटात मस्त भाजून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबरं काढून घेतलेलं आहे. यावरच 1 चमचा तीळ आणि इथे अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ही सगळी जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. जर गरज वाटली पाण्याची तर थोडंसं पाणी घाला आणि असं जमेल तितकं बारीक वाटण आपण याचं करून घेतलेलं आहे. सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेलं आहे. एक 2 पळ्या आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये वाटण घालणार आहोत. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये वाटण घालायचं नाही, ते सगळं किचन प्लॅटफॉर्मवर आणि आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून वाटण परतत असताना अगदी कमीत कमी तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ही खास टीप आहे, लक्षात असावी.
मध्यम आचेवर याला छान तेल सुटेपर्यंत एक 3 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. असं छान तेल सुटलं की अगदी पाव चमचा आपण घरामध्ये तयार केलेली हळद घातलेली आहे. मालवणी मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. शुद्ध सेलमची हळद असल्यामुळे थोडीशी जरी घातली तरी चवीला छान लागते आणि रंगसुद्धा भाजीला छान येतो. शिवाय आपण घरामध्ये तयार केलेल्या मालवणी मसाल्यामध्ये पुरेसे गरम मसाले असल्यामुळे वेगळं तुम्हाला कोणतेही गरम मसाले किंवा कोणतेही वेगळे मसाले घालावे लागत नाही. रंग भाजीला छान येतो आणि चवीलाही भाजी अगदी छान लागते. मसाले घालून पुन्हा 2 मिनिटं आपण परतून घेतले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी जर यामध्ये घातलं की तुमच्या भाजीला रंग अगदी मस्त येतो. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. रस्सा चविष्ट होण्यासाठी, तिखटपणा थोडा बॅलन्स होण्यासाठी छोटासा गुळाचा खडा घातलाय. तुम्ही न घालता असाच तयार केला तरी सुद्धा चालू शकेल. आता मोठ्या आचेवर मस्त खदखदून आपण या आमटीला छान उकळी आणणार आहोत. अशी छान उकळी आली की सगळ्या शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरणार आहोत. आता याला मोठ्या आचेवर झाकण असं हे अर्धवट लावत एक 2 ते 3 मिनटं आपण छान उकळून घेणार आहोत. झाकण असं हे अर्धवटच लावायचं आहे. पूर्ण जर लावलं तर उतू जाण्याची शक्यता असते. तर अर्धवट झाकण लावून मोठ्या आचेवर एक 3 मिनटं आपण छान उकळून घेतलेलं आहे. बस इतकंच उकळायचं आहे, म्हणजे उतूसुद्धा जात नाही आणि सगळे मसाले, सगळे फ्लेवर्स आमटीमध्ये छान उतरतात. गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान याला रंग आलेला आहे आणि किती सुंदर मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. रस्सा तुम्हाला जितका पातळ घट्ट लागतो त्यानुसार तुम्हाला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. टेस्ट करून बघा, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वाढवू शकता. इतका रस्सा आणि पाटवडी साधारणतः एक 3 ते 4 जणांना अगदीच पोटभर पुरते. रस्सा झालेला आहे. पाटवड्या हलक्याशा कोमट झालेल्या आहेत. कोमट झालेल्या पाटवड्या कापायला छान येतात, याचे तुकडे पडत नाही आणि एकसारखे मस्त आपल्याला हे कापता येतात. पाटवडीचे कट्स करताना तुम्हाला हवं असेल तर चौकोनी छोटे छोटे तुम्ही तुकडे करू शकता. आपण कापण्यांप्रमाणे अशी छान डिझाईन दिलेली आहे, म्हणजे दिसायला छान दिसतं आणि पारंपरिक पद्धतीत कापण्यांच्या शेपमध्येच ही पाटवडी तयार केली जाते. बघू शकता किती सुंदर आहे. नुसतीच खायला सुद्धा भन्नाट लागते. तुम्हाला जर रस्सा करायचा नसेल तर नुसत्या अशा वड्या जरी करून खाल्ल्या तरी सुद्धा मस्त लागतात. चपाती भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी एकदम मस्त आहे. आता ही वाढण्याची सुद्धा एक पद्धत आहे बरं का. तर ताट घ्यायचं आहे, ताटावर अशा 1-2 वड्या घालायच्या, तुम्हाला जशा लागतील तशा. पुन्हा यावर छान आपला गरमागरम चमचमीत रस्सा घालायचा आहे, हवा तितका घालायचा आहे आणि वर सुद्धा आपण 1-2 अशा या पाटवड्या ठेवलेल्या आहेत. घरामध्ये भाजीला काही नाही, तुम्हाला काहीतरी चमचमीत खायचंय, काय बनवायचे सुचत नसेल तर असा हा चमचमीत बेत तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. चपाती भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत भातासोबत मस्त लागतं. नक्की करून पहा, कसं झालंय कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपले मसाले तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला हवे तितके मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. सध्या आपल्याला पार्सलचा लोड जास्त असल्यामुळे डिलेवरी थोडीशी उशिरा होण्याची शक्यता आहे, त्यासाठी कृपया माफी असावी. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.